तुमच्या
बकासूर काय सगळ्यात लाडका बैल आहे ते, माझा अंदाज नाही त्याचा लागला. बकासूर गत नाही लागला अजून.
अंदाज लागला ना. काय चमत्कार केला की पुढं एक नंबर केला? 30 वर्षाच्या करिअर मध्ये कोणी अशी खुन्नस वगैरे दिली का ड्रायव्हरला कुठल्या?
दिली खरं मालकाला वाडबोल तिकडून वाडबोल एवढंच करून जाते ते आणि परत बैलाच्या त्या वाट लावून जाते.
ज्या गाडी बसेल ती गाडी आपली म्हणून आणायची.
हो, तर त्यानं का ते क्षेत्र करावं, नंतर ते धंदा करू नाही क्षेत्र त्यानं
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
मित्रांनो, सरांनी नवीन खरेदी केली. नाना, तुम्हाला माहित होतं का खरेदी केलेली काय?
नव्हतं माहिती आम्हाला. मला रात्री सांगितलं त्याने.
रात्री?
हा.
कसं म्हणजे तुम्हाला कसं माहिती पडलं?
हा,
माहिती कसं पडलं?
माहिती सकाळ रात्री सांग त्यांनी टेटस ठेवल्या माहिती पडलं.
हम्म हम्म
रात्री ते सांगितलं, बैल घेतला बैल सकाळ 9 वाजेपर्यंत.
हम्म. नाना, कसं काय वाटतंय नजर तुमच्या नजरेत काय?
वासरू चांगला आहे, वासरू शरीराने चांगला आहे वासरू.
म्हणजे मारतय आताच पण.
मार्क नाही, वळू टाईप आहे वासरू, चांगला आहे.
नाना, विषय असा आहे की तुम्ही त्या दिवशी बकासूरच्या गाडीवर बसला आणि सगळ्या महाराष्ट्राला बरं वाटलं. नाना, काय सांगचाल म्हणजे आता बकासूर विषय सांगायचं काय नाहीच विषय, पण
त्याच्याशी काय सांगेल एवढं कमीच आहे आपल्याला.
ह्या क्षेत्रात बकासूरचं महत्व काय आहे तुमच्या?
बकासूर काय सगळ्यात लाडका बैल आहे ते, त्याच्यामुळे काय जे ते माणूस बकासूर याचं म्हणले काय भरपूर पब्लिक येते त्यासाठी.
हम्म. नाना, तुमच्या नजरेतनं काय करेल वासरू? म्हणजे कसं तुमच्या नजरेतनं जे आजपर्यंत तुम्ही सांगितलं ते खोटं नाही झालं कधी?
नाही, वासरू काम करेल की, वासरू काम खट्ट करणार.
बरं, आता सरांची इच्छा आहे की ह्या म्हणजे आठ लगेच हाणावं सर्जा काय?
लगेच नाही आणणार, आधी बैलाचा अंदाज घेणार आणि मग आणणार.
हा, म्हणजे ह्याच्या बरोबर पहिल्यांदा अंदाज घेतला पाहिजे.
अंदाज घ्यायचा आधी आपण.
नाना, सर्जाचा अंदाज तुम्हाला लागलाय का? आजपर्यंत सर्जाचा पुढच्या रानाला कोणाला अंदाज लागला नाही तुम्हाला?
पुढच्या रानाचा अंदाज नाही त्याचा लागला, बकासूर गत नाही लागला अजून.
अंदाज लागत नाही. त्या दिवशी ज्यावेळेस मथुरची आणि सर्जाची गाडी हाणली तुम्ही, काय वाटलं हो तुम्हाला म्हणजे?
नाही, पुढचा राणा त्याच पुढचं रान सगळं नेहमी पल्ला असला की त्यानं किती पुढे गाडी पळवतो, धरतो म्हणून धरतो पुढे
गाडी. ना ना, सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस कॉकटेल आणि बाबीची गाडी पुढे होती, सगळ्यांनी बघितली होती फायनलला, आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणजे आपली गाडी तुमची गाडी थोडी मागे होती, सगळ्याला वाटत होतं की कॉकटेल आणि बाब्या लागेल.
हा.
नाना, काय चमत्कार केला की पुढं एक नंबर केला?
ही काय आपली कला आहे, ती कला आपण तिथं दावायची फक्त.
सांगा की मुलाखतीत.
की ज्या ड्रायव्हरांनी कला घेतली का नाही की ते आपल्या डोक्या मुतत.
ना ना, असं कधी तुम्हाला या 30 वर्षाच्या करिअर मध्ये कोणी अशी खुन्नस वगैरे दिली का ड्रायव्हरला कुठल्या?
दिली कोणाच दिली, जी माझ्या कोणी ट्रेनिंग घेतलं, मला कसं करायचं काय त्यांनीच मला कोणाच दिली.
म्हणजे काय काय झालं?
ती म्हणायची गाडी कशी आणू काय, मी आपण सांगायच्या पद्धतीने आण, त्या पद्धतीने आण, आणि त्यांनी परत माझ्या टांगडीवर केली.
म्हणजे ज्यांनी तुम्हाला ज्यांनी
ज्याला ज्ञान दिलं का नाही त्यानं ते तशी हे केले.
म्हणजे मुलाखतीच्या मार्फत सुद्धा नाना सांगायला भेटत की मलाच अजून
नवीन येते ती ढोणा करते ती, इकडून हे करवाय मालकाला वाढ बोल, तिकडून वाढ बोल, एवढंच करून जाते ती आणि परत बैलाच्या वाट लावून जाते ती.
म्हणजे कसं होतं नाना, कुठला पण बैल हाणू द्या नाना, ड्रायव्हर क्षेत्राचा एक नियम आहे, तुम्हीच सांगता आम्हाला कधी कधी, कुठला पण बैल हाणू द्या पण ज्या गाडी बसेल ती गाडी आपली म्हणून हाणायची.
हा. हो, तर त्यानं का ते क्षेत्र करावं नाही तर ते धंदा करू नाही क्षेत्र त्यानं सरे
मारतोय ना ना
सरे
चौताळून येतोय गडी.
हे द्या किती चौथळून त्यानं.
कसं आहे ना ना, म्हणजे आता अनुभव घेत घेत ह्याला पैर कसं करणार काय?
पहिलं आता त्याचा एक पळ एक एक आड्डा बघायचा आणि त्याच्यानंतरच नियोजन होणार आपलं.
हम्म.